नमस्कार, Swarnika Recipe Marathi या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप सारे स्वागत. अगदी भन्नाट चवीचे मटणाप्रमाणे चव असणारे आज आपण बेसन बनवले आहे. ज्यांना बेसन आवडत नाही, अगदी बेसन खाताना नाक तोंड मुरडतात, त्यांच्यासाठी तर तुम्ही आवर्जून हे बेसन बनवा. अगदी ते बेसनाच्या प्रेमात पडतील अशी आजची रेसिपी आहे. संपूर्ण रेसिपी तुम्ही स्किप न करता पाहून घ्या आणि रेसिपी आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब देखील करा. चला तर आपण पाहून घेऊया काळ्या बेसनाची संपूर्ण रेसिपी काय आहे ते. या ठिकाणी पहा, अर्धी वाटी मी बेसन पीठ घेतलेलं आहे आणि आपल्याला तेल किंवा तूप न टाकताच ते कोरडेच भाजून घ्यायचे आहे. अर्धी वाटी बेसन पीठ 4 ते 5 लोकांसाठी पुरेसे आहे. आणि हे बेसन पीठ तुम्ही एकदा जर भाजून ठेवलं, एक महिनाभर छान राहतं. हे फ्रीजच्या बाहेरही तुम्ही ठेवू शकता आणि तुम्हाला लागेल तेव्हा, जेव्हा तुम्हाला भाजी बनवायला वेळ नसेल तेव्हा तुम्ही पटकन हे बेसन वापरायला घेऊ शकता. म्हणजे एकदा बेसन भाजून ठेवलं की तुमचं महिनाभर भाजीचं टेन्शन मिटलं, केव्हाही तुम्ही झटपट बेसन हे बनवू शकता आणि खूप छान लागतं. फक्त बेसन भाजताना आपल्याला काळजी ही घ्यायची आहे की अजिबात मोठ्या गॅसवरती आपल्याला बेसन भाजायचं नाही. जेवढं तुम्ही मंद गॅसवर बेसन भाजाल तेवढंच बेसनाची चव जी आहे अधिक वाढते, नाहीतर बेसन जे आहे तुमचं बेचव लागू शकतं. त्यासाठी फक्त काळजी एवढीच घ्या की आपल्याला बेसन जे पूर्णपणे मंद गॅसवर किंवा मीडियम गॅसवरतीच भाजायचं आहे, कारण जेवढं आपण त्याला मध्यम गॅसवर भाजू तितकंच खरपूस आणि तितकंच छान असे बेसनाची चव लागत आहे. फक्त एवढी इथे एकच टीप उपयोगाची आहे की बेसन जे आहे पूर्णपणे कमी गॅसवरती भाजून घ्यायचं आहे. हे पहा, हे बेसन भाजण्यासाठी मला कमीत कमी 10 मिनिटे लागलेले आहे आणि तुम्हाला म्हटल्याप्रमाणे तुम्ही बेसन एकदा भाजूनही महिनाभरही ठेवू शकता की ज्यावेळेस तुम्हाला झटपट वेळ असेल त्यावेळेस तुम्ही करू शकता, वेळ कमी असेल तेव्हा. हे पहा, अशा पद्धतीने आपल्याला रंग बदलेपर्यंत बेसन भाजून घेतलेलं आहे. अजिबात करपवलेलं नाही. पहा, बेसन कुठेही कडेल चिकटलेलं नाही आहे आणि बेसनाचा रंग पाहू शकता, अजिबात करपलेलं नाही आहे, फक्त आपल्याला त्याचा रंग बदललेला आहे. आता हे बेसन जे आहे मी एका भांड्यामध्ये काढून घेत आहे. त्याच कडेमध्ये पहा, मी एक चमचा किंवा एक पळी बोलू शकता तेल टाकलेलं आहे. त्याच्यामध्येच आपल्याला 5 ते 6 कढीपत्त्याची पाने घालायची आहेत आणि एक चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी तडतडली की आपण त्याच्यामध्ये एक चमचा जिरे घालणार आहोत. फोडणी तुम्ही तुमच्या आवडीनुसार देऊ शकता, तुमच्या आवडीनुसार तुम्ही याच्यामध्ये काही पदार्थ टाकू शकता किंवा कमीही करू शकता. आणि सोबतच एक कांदा आपल्याला चिरलेला टाकायचा आहे. कांदा चांगला आपल्याला तेलासोबत असा परतून घ्यायचा आहे. त्याच्यामध्येच आपल्याला 5 ते 6 हिरव्या मिरच्या देखील घालायच्या आहेत. हिरव्या मिरचीने बेसनाची चव जी आहे अधिक छान लागते, त्याच्यामुळे हिरवी मिरची आवर्जून घाला. आणि याच्यामध्ये मी पहा लसूण, अद्रक आणि कोथिंबीर या तिघांची एक पेस्ट केलेली आहे. खलबत्त्यामध्ये मी कुटलेली आहे आणि ती याच्यामध्ये टाकलेली, त्याच्यामुळे बेसनाची चव जी आहे अधिक वाढते. आणि अर्धा चमचा आपल्याला काळी मिरी पावडर देखील घालायची आहे आणि त्यासोबतच अर्धा चमचा हळद देखील घालायची आहे.
आणि अर्धा चमचा हिंग देखील घालायचे आहे आणि अर्धा चमचा लाल मिरची पावडर आहे. आपण हिरवी मिरचीही टाकलेली आहे, त्याच्यामुळे मिरचीचं प्रमाण हे तुम्ही कमी जास्तही करू शकता. आणि चांगलं तेलासोबत मसाल्यांना परतून घ्यायचं आहे आणि एक बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा आहे. एक कांदा आणि एक टोमॅटो आपण या ठिकाणी फक्त वापरलेला आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. तेही चांगलं असं परतून घ्यायचं आहे आणि आपण बेसन जे आहे घेतलेलं भाजून ते याच्यामध्ये घालायचं आहे. तुम्ही फोडणीमध्ये न टाकता त्याच्यामध्ये पाणी टाकून ते खलवून त्याचं पातळ पाणी करूनही तुम्ही डायरेक्ट हे ओतू शकता. तुम्हाला जर वाटत असेल गाठी वगैरे होण्याची शक्यता आहे तर तुम्ही पाण्यामध्ये मिक्स करूनही बेसन याच्यामध्ये टाकू शकता. आता तुम्हाला बेसन किती घट्ट हवे, किती लोकांसाठी बनवायचे किंवा किती दाटसर हवे, किती पातळ हवे यानुसार तुम्ही पाण्याचं प्रमाण जे आहे तुमच्या आवडीनुसार कमी जास्तही करू शकता. हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे जेणेकरून गाठी होणार नाहीत. चांगलं असं हलवून घ्यायचं आहे एकसारखं. आणि बेसन भाजल्यामुळे याला शिजायला फार कमी वेळ लागतो, कारण बेसन आपण पूर्णपणे भाजून घेतलेलं आहे. फक्त आपण याला 5 मिनटं वाफ देणार आहोत, जेणेकरून कांदा टोमॅटो जे घातलेले आहेत ते बेसनामध्ये व्यवस्थित असं मिक्स होतील. आता 5 मिनिटांनंतर आपण झाकण काढून पाहूयात. हे पहा, काही मस्त असा रंग आलेला आहे, पाहू शकता किती छान दिसत आहे. आणि हे काळे बेसन जे आहे इतकं भन्नाट लागतं ना, एकदा तुम्ही ट्राय तर करून पहा. ज्यांना बेसन नाही आवडत अगदी ते म्हणणारे देखील 2 भाकरी खाऊन मोकळे होतील या पद्धतीचं हे बेसन लागतं चवीला. एकदा करून तर पहा. सोबतच आपल्याला याच्यामध्ये एक बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. पहा किती मस्त दिसत आहे, इतकं भन्नाट. बघा स्ट्रक्चर पहा. तुम्ही पावासोबत खा, भाकरीसोबत खा, भातासोबत खा, अगदी पावासोबतही खाऊ शकता, इतकी छान ही भाजी लागत आहे. भातासोबत एक नंबर लागतं पहा हे बेसन. हे पहा एका ताटामध्ये मी काढून घेत आहे, पाहू शकता त्याचा रंग पहा, एक दाटसरपणाही पहा, अगदी मस्त असं मोकळं थोडंसं पातळ झालेलं आहे पहा, किती छान दिसत आहे पहा. या पद्धतीने तुम्ही एकदा नक्की रेसिपी करून पहा. हे पहा आपले बेसन तयार आहे. ही रेसिपी तुम्ही नक्की घरी ट्राय करा आणि रेसिपी आवडल्यास आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर देखील करा. आणि जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब देखील करा. चला तर भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओ. तोपर्यंत खात राहा, स्वस्त राहा आणि मस्त राहा. Thank you, धन्यवाद.